ए दशे चरित्र केले नारायणे, ए दशे चरित्र केले नारायणे, रांगता गोधने राखित आहे. हे सोंग
विठ्ठल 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 हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव आला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ए दशे चरित्र केले नारायणे, ए दशे चरित्र केले नारायणे, रांगता गोधने राखित आहे. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे देई प्रेम काही कळा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आजच्या या कीर्तनरूपी सेवेकरता निवडला गेलेला हा अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण एवं वारकरी संप्रदायाचे कलशस्थान असणारे जगद्गुरु जगन्मान्य संत श्री तुकोबाराय यांचा हा बहुतेकांच्या परिचयाचा एक तीन चरणाचा आणि काला या प्रकरणातील अभंग आहे. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
ए दशे चरित्र केले नारायणे, रांगता गोधने राखित आहे. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये भगवान परमात्म्याचा असणारा काला प्रकरणातील नेमकं प्रसाद कशाला म्हणायचं, काला म्हणजे नेमकं काय, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने चरित्र कधी बरं केलं, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने चरित्र का केलं आणि कृष्ण परमात्म्याने चरित्र कुठं केलं, अशा महत्वाच्या तीन प्रश्नांची उत्तर देणारा हा अभंग आहे. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
चिंतनाला सुरुवात करण्या अगोदर अल्पसा दीर्घसा परिहार द्यायचा म्हणजे तो असा, पुण्यक्षेत्र पुण्यभूमी ही आपली श्री महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या या पवित्र अशा या दरबारामध्ये प्रांगणामध्ये गेल्या 76 वर्षापासून अव्याहतपणे सुरू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह या 77व्या वर्षातील आजची ही काला अर्थात समारोपाची कीर्तनरूपी सेवा तुम्हा सर्वांच्या असणाऱ्या प्रेमातून, तुम्हा सर्वांच्या प्रेमाखातर या माझ्याकडे आलेली आहे. या कार्यक्रमाचं आयोजन करत असताना ज्यांच्या माध्यमातून हे दरवर्षी आयोजन होतंय, झुंजार हनुमान भजनी मंडळ दीपक संघातील असणारे सर्व आमची तरुण मंडळी, त्यामध्ये प्रामुख्याने ज्यांची या कार्यक्रमासाठी धडपड असते आमचे जीवस्य कंठस्य मित्र श्रीमान नितीनजी रोचकरी आबा, त्याचप्रमाणे आमचे हरिभक्तीपरायण खंडू मामा जाधव असतील, त्याचप्रमाणे श्रीमान संजयजी पैलवान असतील, यांच्या आणि त्यांच्या सवंगड्याच्या माध्यमातून दरवर्षी तेवढ्याच भव्यतेमध्ये आणि दिव्यतेमध्ये हा सप्ताह असणारा दरवर्षी मोठ्या थाटामाटाने साजरा होतोय. खरं म्हणजे बघा, आपल्या घरातील एखादं काम करत असताना आपण ते काम आजचं उद्यावर टाकून देतो. एक उद्याचं काम सुद्धा आपण उद्या कराल की नाही काही सांगता येत नाही. परंतु या दीपक संघातील आमचे जे कार्यकर्ते मंडळी आहे, अक्षरशः 6 महिन्यापासून तारीख कोणाची घ्यायची, आपल्या या नगरीमध्ये महाराष्ट्रातील मातब्बर आणि विद्वान मंडळी आलीच पाहिजे. बरं, ज्या पद्धतीनं आपण कीर्तनकार मंडळी आणतो त्यांना ऐकणारी मंडळी किती आहे हो? किती आहे? एक मुबलक आहे, मुबलक काय 500 मंडळी आहे. परंतु कुठलीही असणारी उणीव न भासता महाराष्ट्राच्या बाहेर ज्यांची नाव आहे अशी कीर्तनकार मंडळी आपल्याला दरवर्षी आपल्याला पाहायला भेटते. खरं म्हणजे त्या कार्यकर्त्यासाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळी वाजवा. एक 7-8 वर्षापासून यांच्या संपर्कामध्ये आहे आणि खरं म्हणजे यांचा माझ्यावर चांगल्या पद्धतीचा विश्वास आहे, त्यामुळं बरीचशी कामं माझ्या माध्यमातून आम्ही करतोय. बरं, विश्वास नाही तरी कसं म्हणावं? आता तुम्ही नुसता एवढा साधा विश्वास ठेवला नाही, तुम्ही तुमची पोरगीच मला दिली. आता ज्यांना आपण पोरगी देतोय त्यांच्यावर साधा विश्वास असेल का हो? म्हणजे एवढा असणारा प्रचंड पद्धतीचा विश्वास आहे आणि त्या विश्वासाला पात्र करण्यासाठी कार्यक्रमामध्ये कुठलीही उणीव न भासू देता आपण हा कार्यक्रम मोठ्या भव्यतेमध्ये, दिव्यतेमध्ये आणि आनंदाने पार पाडतोय. खरं म्हणजे कार्यकर्ते मंडळीचे असणारे सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. kirtan सात संगतीसाठी महाराष्ट्रातील असणारी सुप्रसिद्ध संस्था आनंद आश्रम वारकरी गुरुकुल आळंदी देवाची, आम्ही दोघं श्रीमान हरिभक्तीपरायण गोपाळ महाराज आमच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षापासून आळंदीमध्ये हे छोटंसं रोपटं लावलेलं आहे.
पखवाजांची 1-2 दिवसापासून ज्यांची साथ आहे, महाराष्ट्रामध्ये जे एक टॉप 10 एक उत्कृष्ट असे मृदंग वादक आहेत, त्यामध्ये एक गाजलेलं नाव, ज्यांच्या मुखामध्ये यूट्यूबचं नाव सर्च केलं गोपाळ महाराज पांचाळ तर हजारो व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतात. अतिशय सुंदर असणारं महाराजांचं वादन आहे. आमचे परमप्रेमास्पद असणारे गोपाळ महाराजांची उपस्थिती आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. 6 दिवसापासून संगीत विशारद श्री हरिभक्ती परायण सुदर्शन महाराज क्षीरसागर आहे. अगदी गोड चाली तुम्हाला 6 दिवसापासून तुम्ही सर्वजण ऐकताय, त्यांचेही आभार. त्याचप्रमाणे आमचे जिवलग मित्र असणारे संगीत विशारद ज्ञानेश्वर महाराज मध्ये हेही उपस्थित आहेत. 5-6 दिवस ज्यांनी पखवाजाचं सुंदर असं साथ संगतीसाठी वादन केलं, श्री हरिभक्ती परायण आदित्य महाराज पांचाळ आहेत. 6 दिवसापासून आमचे जीवस्य कंठस्थ मित्र आमचे रोहन महाराज दर दिवशी अक्षरशः पावसात भिजत येतात आणि भिजत जातात, परंतु एकही kirtan नाही सोडलं. आमचे रोहन महाराज देशमुख आहेत, अपसिंगाहून येतात, त्यांचेही आभार. ज्यांची सुंदर अशी सिस्टीम आहे, अगदी सुंदर सिस्टीम. महाराजाचा आवाज जरी थोडा कमी जास्त असला तरी तुमच्या माध्यमातून समाजापर्यंत कसा जातोय, गोड जातोय. त्यांचेही मनस्वी आभार, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. सर्वांचे असणारे आव्हान आणि सेवेला सुरुवात. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरिञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वंदे महापुरुषते चरणारविन्दं. वंशी विभूषितकरा नवनीरदाभा पीतांबरा दरुणबिंब फलाधरोष्ठा पूर्णेन्दु सुंदर मुखादरबिंदु नेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संतानिया संतानिया, दुसरे चरण संतानिया. पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संतानिया, संतानिया, दुसरे चरण संतानिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने बोलतो वचने अति भाविक, एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मज हृदयी सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरु, म्हणून विशेष अत्यादुरु विवेकावरी. आता हृदय हे आपुले चौफाळुनिया भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री शरण श्री गुरूंचे ते नमस्कारो आता.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. येई ओ येई ओ येई ओ येई ओ येई ओ येई ओ येई ओ. धावोनिया विलंब वाया. बोला बोला धावोनिया विलंब
विलंब
येई हो येई हो येई धावोनिया विलंब का वाया लाविला कृपाळे. समचरण सरोजं सांद्रणीलांबुदाभं जघननिहितपाणिं मंडनं मंडनानां तरुण तुलसी मालां कंधरं कंजनेत्रं सदय धवलहासं श्री विठ्ठलं चिंतयामी. ए दशे चरित्र केले नारायणे रांगता गोधने राखिताये माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम ऐसे देई प्रेम काही कळा. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये देवाने चरित्र कधी बरं केलं, देवाने चरित्र कसं केलं आणि देवाने चरित्र का केलं अशा या महत्वाच्या तीन प्रश्नांची उत्तरं देणारा हा असणारा अभंग आहे. आजचा काल्याचा असणारा सुंदर असा प्रसंग आहे. काला म्हणजे काय हो? काला म्हणजे प्रसाद आहे. काला म्हणजे प्रसाद. प्रसादस्तु प्रसन्नता, प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्योपजायते, प्रसन्न चेतसु ह्याशु बुद्धी पर्यवतिष्ठते. प्रसादस्तु प्रसन्नता. ऐका, जेणेकरून जीवनामध्ये प्रसन्नता प्राप्त होते त्याला प्रसाद असं म्हणतात. आणि आजचा असणारा हा काल्याचा असणारा सुंदर असा प्रसंग आहे. बघा, तोच प्रसाद आहे. तोच प्रसाद जर देवीकडे गेला तर त्याला आपण काय म्हणतो आई? शेरणी असं म्हणतात. तोच प्रसाद आहे, त्याच प्रसादाला आपण मलिदाई म्हणतो. आणि तोच प्रसाद आहे आमच्या या कीर्तनामध्ये संप्रदायामध्ये जर आला तर त्याला काला असं नामाभिधान प्राप्त होतं. प्रसाद तोच आहे, मात्र तो इथं आल्यामुळं त्या असणाऱ्या प्रसादाला काला असं आज नाव प्राप्त होतंय. काला म्हणजे काय? काला म्हणजे प्रसन्नता. काला म्हणजे प्रसन्नता. बघा, संसाराचा असणारा शेवट, संसाराचा शेवट असणारा पश्चातापात आहे. आणि परमार्थाचा असणारा शेवट कसा आहे तर प्रसन्नतेमध्ये आहे. जीवनभर आपण आहो रात्र दिवस रात्र कष्ट करतो, कष्ट करतो आणि ज्या वेळेस अंत्यसमयी जर त्यांना विचारलं की दादा तुमचं मत काय, वयाची 75 वर्ष तुम्ही आज संसार केलाय, तुमचं मत काय, तर त्यांना असं खेदानं सांगावं लागतं की महाराज आज मला पश्चातापाची वेळ येते. म्हणजे संसाराचा शेवट असणारा पश्चातापात आहे आणि परमार्थाचा शेवट कशात आहे हो? परमार्थाचा शेवट हा खऱ्या अर्थानं पश्चाताप अजिबात होत नाही. जगद्गुरु तुकोबारायांना विचारलं, म्हणे तुकोबाराय आता प्रपंच तुम्ही परमार्थ केला, प्रपंचही केला, पण तुमचं मत काय, परमार्थाविषयी तुमचं मत काय? त्यावेळेस तुकोबारायांनी मागं पाहिलं आणि तुकोबारायांचे उद्गार आहेत, कवतुक वाटे झाली या वेताचे,
झालिया वेताचे कवतुक वाटे, झालिया वेताचे कवतुक वाटे, झाले या वेताचे कवतुक वाटे, झाले या वेताचे कवतुक वाटे, झालिया वेताचे कवतुक वाटे, झालिया वेताचे कवतुक वाटे, झालिया वेताचे कवतुक वाटे, झालिया
झाली या वेताचे कवतुक वाटे झाली या वेताचे, नाम मंगळाचे तेने गुणे कवतुक वाटे झाली या विचाचे नाम मंगळाचे तेने गुणे कृतकृत्य झालो इच्छा केली ते पावल तुका म्हणे श्रम केला अवघा अवघा आला फळासी. हे जगद्गुरूंचे उद्गार आहेत. अर्थात परमार्थाचा शेवट पश्चातापात नाही, मात्र प्रपंचाचा शेवट मात्र खेद आणि पश्चातापात गेल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आम्ही सर्व अनुभवाची मंडळी या ठिकाणी बसलेली आहेत. बघा, ज्या वेळेस आपल्या घराच्या आपल्या एक 10 वर्षा अगोदरचा आपण इतिहास जर आपापला पाहिला, अनेक आम्हाला सांगतात की महाराज अहो साधं तुराट्याच्या घरामध्ये राहत होतो, एक मातीचं घर होतं 10 वर्षापूर्वी, अगदी झोपडीत राहत होतो, परंतु आई साहेबांच्या कृपेने आज हे जे 5 मजले दिसत आहेत हे सर्व झालं. परंतु तुम्ही मातीच्या तुराट्याच्या झोपडीमध्ये तुम्ही जेवढे एक 10-15 जण जेवढे खुश होतात तेवढे आता आहेत का हो? त्या बापाला खेदानं म्हणावं लागतं की अरे अरे त्या कुडामध्ये मातीच्या घरामध्ये झोपडीमध्ये आपला संसार चांगला होता, 15 लोक त्या घरामध्ये गुन्ह्या गोविंदानं नांदत होती, मात्र आज 5 मजले चढले. त्या बापाला म्हणावं लागतं की विनाकारण बुद्धी सुचली आणि मी हे एवढं मोठं घर बांधलं. वाटतं की नाही हो? काय दुर्बुद्धी सुचली आणि मी हे कार्ट जन्माला घातलं, म्हणावं लागतं की नाही? म्हणावं लागतं. त्या लेकानं जर आपल्याला घराच्या बाहेर हाकलून दिलं, आपल्याला जर तो शिव्या द्यायला लागला, आपल्या अंगावर येत असो, तर आपल्या मनामध्ये असं वाटतं की नाही ती दुर्बुद्धी सुचली, मी वांज राहिली असती तरी बरं झालं असतं. बरं, एखाद्या त्या आईसाहेबांना विचारला, तीही कशामध्ये आहे? चिंतेत आहे. तिलाही वाटतं मला एखादी मुलगी पाहिजे, मला एखादा मुलगा पाहिजे. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की प्रपंचाची असणारी सुरुवात आणि शेवट कसा आहे, तर तो असणारा खेदामध्ये आहे, नाम पश्चातापात आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आजचा असणारा शेवट अर्थात 6 दिवस 76 वर्षापासून सुरू आहे, 77 वर्ष आहे आणि या 77 वर्षातील काल्याचा नाम समारोपाचं kirtan आहे. आणि बघा दररोजचं असणारं वातावरण बघा आणि आजच्या कीर्तनाचं वातावरण बघा, कसं वाटतं हो तुम्हाला? एकदम आनंदी आहेत, अगदी साड्या फिड्या एकदम आज नवीन काढून आल्या, नाहीतर दरवेळेस झोपेतून उठत येतो इथं बसत होता, पण आज थोडं गन पावडर वगैरे सगळं सगळं सजून धजून आला. का आल्या तो तुम्ही? कारण तुम्हाला माहिती आहे की आजचं kirtan हे प्रसन्नतेचं kirtan आहे, प्रसाद असतो प्रसन्नचा. इतर कीर्तनामध्ये आणि आजच्या कीर्तनामध्ये थोडी आगळीक आहे. एक मिनिटामध्ये सांगतो आणि पुढे चलतो. दररोजच्या दिवशी महाराज लोक प्रसन्न असतील असं सांगता येत नाही. काही कीर्तनामध्ये सत्वगुणी माणसं प्रसन्न असतात, काही कीर्तनामध्ये रजोगुणी माणसं प्रसन्न होतात, मात्र आजच्या या काल्याच्या कीर्तनामध्ये सत्वगुणी माणसं प्रसन्न आहेत. बर, रजोगुणी माणसं प्रसन्न आहेत आणि तमोगुणी माणसं प्रसन्न आहेत. ऐका, का प्रसन्न आहेत? त्या सर्वांना माहिती आहे की आज भगवान कृष्ण परमात्म्याचा असणारा काल्याचा प्रसाद आपल्याला खायला भेटणार, त्यामुळं सत्वगुणी माणसं प्रसन्न आहेत. बर, रजोगुणी माणसं का प्रसन्न? तर आजच्या दिवशी आपल्याला कृष्ण परमात्म्याच्या चरित्राच्या असणाऱ्या चरित्र लीला आपल्याला ऐकायला भेटणार, त्यामुळं रजोगुणी माणसं प्रसन्न आहेत. म्हणजे तमोगुणी माणसं का प्रसन्न आहेत? त्या तमोगुणी माणसांना माहिती आहे ह्या 6 दिवसापासून ही चालू असणारी कटकट आता हे झालं की काय होणार? संपणार. हा आवाज गोड लागतो का हो यांना? अजिबात नाही. हे आवाज ऐकण्यासाठी महाराज बहुत असणारी सुकृतांची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. त्या लोकांना एवढं माहिती आहे की एक दुपारचं kirtan झालं की हे आपलं घाशा गुंडाळून आपापल्या घरी जातात. आता ही कडकड संपणार आहे, त्याच्यामुळं तेही खुश आहेत. म्हणजे सत्वगुणी प्रसन्न आहेत, रजोगुणी प्रसन्न आहेत आणि आजच्या दिवशी तमोगुणी माणसं प्रसन्न आहेत. म्हणजे आजचं kirtan वेगळं आहे. बघा, ज्या वेळेस तुमच्या हातामध्ये पत्रिका पडली, जवळजवळ एक महिनाभरापूर्वी आणि पॉम्पलेट असणाऱ्या छपल्या, महाराष्ट्रभर आपल्या या कार्यक्रमाची असणारी प्रसिद्धी आहे. लोक आपल्याला एक 500-1000 जरी दिसत असेल तरी या कार्यक्रमाची असणारी महाराष्ट्रभर चर्चा आहे. कारण महाराष्ट्रातील असणारी नामवंत मंडळी आपल्या या भजनी मंडळामध्ये, दीपक चौकामध्ये येत असतात. आणि ज्या वेळेस तुमच्या हातामध्ये पत्रिका पडली, कीर्तनकारांची नावं वाचली की तुम्हाला दर कीर्तनकाराकडून एक वेगवेगळी अपेक्षा आहे की आजच्या कीर्तनामध्ये आपण काय ऐकलं पाहिजे. तर आजच्या कीर्तनामध्ये आपण भक्ती ऐकली पाहिजे, भक्तीची असणारी अपेक्षा आहे. दुसऱ्या कीर्तनामध्ये आपण ज्ञान ऐकलं पाहिजे, वैराग्य ऐकलं पाहिजे. परंतु आजच्या कीर्तनाच्या दिवशी ज्यावेळेस पत्रिका हातामध्ये पडली त्यावेळेस तुम्ही अक्षरशः खुनगाठ बांधून घेतलेली आहे की प्रशांत महाराज नांदे यांच्या मुखारविंदातून आपल्याला काय ऐकायचंय?
चरित्र ते उच्चारावे केले ते गोकुळी, केले ते गोकुळी, केले ते गोकुळी.
पत्रिका हातामध्ये पडल्यानंतर तुम्ही अक्षरशः खुनगाठ बांधून घेतली की प्रशांत महाराजांच्या मुखातून आज आपल्याला काय ऐकायचंय? लादेंचं चरित्र ऐकायचंय. ऐकायचंय?
नाही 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 नाही, आपल्याला कृष्ण परमात्म्याचं चरित्र आजच्या दिवशी आपल्याला ऐकायचंय. हे अक्षरशः खून गाठ तुम्ही बांधून घेतलेली आहे, त्यामुळे आपल्याला आज असणारं कृष्ण परमात्म्याचं चरित्र ऐकायचंय. बरं, कृष्ण परमात्म्याचं चरित्र ऐकण्याकरता एक प्रोसेस आहे. काय प्रोसेस आहे? जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, हेची अनुवाद सदा सर्व काळ. म्हणे आजच्या दिवशी आम्हाला हेची अनुवाद सदा सर्व काळ आणि करोनी मग काला सेवू, करोनी मग काला सेवू. आजच्या दिवशी आम्हाला कृष्ण परमात्म्याचं चरित्र ऐकायचंय. कोणाकोण ऐकायचंय हो? कोणाकडूनही ऐकायचंय. कोणी कोणी ऐकायचंय? तर सर्वांनी ऐकायचंय. स्त्रियो वैश्यास तथा शूद्रास ते पियांती पराम गतीम. कृष्ण परमात्म्याचं चरित्र ऐकण्यासाठी कशाचंही बंधन नाही. काळवेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाहे उद्धरते. हे चरित्र ऐकायचंय महाराज. बघा, चरित्र ऐकत असताना नेमकं चरित्र कोणाचं ऐकावं, नेमकं चरित्र कोणाचं ऐकावं आणि नेमकं आपण चरित्र कोणाचं ऐकू नये. बघा, नारदजी असं सांगतात, एक तीन प्रकारच्या माणसाचं चरित्र आहे पण आपण ऐकलं नाही पाहिजे. म्हणजे कोणाचं हो महाराज? स्त्रीधन नास्तिक चरितम न श्रवणीयम. म्हणजे स्त्रीचं चरित्र आपण ऐकू नये, धनाचं चरित्र, धनाची चर्चा आपण ऐकू नये आणि नास्तिकाचं चरित्र, नास्तिकाचं चरित्र आपण ऐकू नये. म्हणे महाराज, हे ऐकल्यानंतर नेमकं होतं काय हो? तर आपलं जीवन हे अधपतनाला झाल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
आपल्या कानावरती स्त्रियांचं चरित्र आपण ऐकू नये, धनाची चर्चा आपण ऐकू नये आणि नास्तिकाचं चरित्र आपण ऐकू नये. का ऐकू नये? श्रीमद भगवद्गीता असं सांगते, त्रिविधम नरकसेद्यम द्वारम नाशनम आत्मना काम क्रोध तथा लोभस तस्मादेतत्रयम त्यजेत. स्त्रीचं चरित्र आपण ऐकल्यानंतर आपल्या अंतकरणामध्ये काम नावाचा विकार उत्पन्न होतो. धनाचं चरित्र आपण ऐकल्यानंतर आपल्या अंतकरणामध्ये लोभ नावाचा विकार निर्माण होतो आणि नास्तिकाचं चरित्र आपण ऐकल्यानंतर आपल्या अंतकरणामध्ये एक क्रोध नावाचा विकार उत्पन्न होतो. आणि हे विकार जर ऐकून आपल्या अंतकरणामध्ये उपलब्ध होत असतील तर महाराज म्हटले की आपण नरकाला गेल्याशिवाय राहणार नाहीत. आपल्या अंतकरणामध्ये काम क्रोध तथा लोभस तस्मादेतत्रयम त्यजेत, हे तीन पद्धतीचं चरित्र ऐकू नये. हे मी ऐकल्यानंतर थोडा माता मावल्या माझ्याकडे एक वेगळ्या पद्धतीनं बघायला, म्हणे महाराज अहो यांच्यापेक्षा आम्ही अधिक पटीने इथं जास्त आहेत आणि आमचं चरित्र तुम्ही ऐकून हे सांगतात, मग आम्ही तरी तुमचं ऐकण्यासाठी इथं कशाला यावं?
असा हा सहज आणि साधा प्रश्न तुम्हाला माता माऊल्यांना पडू शकतो. खरं म्हणजे हे जे बुद्धिवादी लोक आहेत, बुद्धिवादी, खरं म्हणजे बुद्धिवादी या लोकांची व्याख्या करत असताना मी एक सरळ व्याख्या सांगितली, ज्यांच्या बुद्धीबद्दलच वाद आहे त्यांना काय म्हणा, बुद्धिवादी म्हणा. हे बुद्धिवादी लोक आपल्या असणाऱ्या डोक्यामध्ये एक अपभ्रंश करण्याचा प्रयत्न करतात. म्हणे अरे शास्त्रानं, वेदानं आणि वारकरी संप्रदायानं तुम्हाला तुच्छ लेखलंय आणि तुम्ही संप्रदायाचे अनुयायी होण्याचा प्रयत्न करताय, अजिबात अनुयायी होऊ नका. तर माता माऊल्यांनो ऐका की तुमचं चरित्र ऐकू नये, नेमकं असं का सांगतंय? खरं म्हणजे स्त्रिया, अहो बरं, स्त्रियांचा महाराज आज एवढा मान सन्मान करतोय बघा.